पाण्याचे महत्व निबंध. पाणी हे अनमोल आहे. प्रत्येक सजीवाला जगण्यासाठी पाण्याची गरज लागते. पाण्याला जीवन असेही म्हणतात. पाणी ही आपली मूलभूत गरज आहे. पाण्याशिवाय पृथ्वी टिकणार नाही. पाणी पिण्यासाठी तसेच अनेक इतर कामासाठी वापरले जाते. शेती संपूर्णपणे पाण्यावर अवलंबून आहे. पृथ्वीवर फक्त 3% पाणी पिण्यायोग्य आहे. 22 मार्च रोजी पाणी वाचवा दिवस साजरा केला जातो. पाणी ही नैसर्गिक संपत्ती आहे. सर्वांनी पाण्याचा जपून वापर केला पाहिजे. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनेलला सबस्क्राईब करा.